राजीवनगर वसाहतीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीनं मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. महिला, पुरुष, भीम अनुयायींनी मोठ्या संख्येनं पांढरे वस्त्र परिधान करून मिरवणुकीत सहभाग घेतला. राजगृह बुद्ध विहार या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचं पूजन करून सामूहिक बुद्धवंदना घेऊन राजीवनगर वसाहत इथून भव्य मिरवणुकीला सुरुवात झाली. राजीवनगर रोड, भगवती चौक, कानिफनाथ चौक, जुना इंदिरानगर पोलीस स्टेशन, राजीवनगर वसाहत या ठिकाणाहून राजगृह बुद्ध विहार या ठिकाणी सामूहिक बुद्धवंदना घेऊन मिरवणुकीची सांगता करण्यात आली. जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष गणेश तुपसुंदर, शत्रुघ्न ढोले, सुभाष उंडे यांच्या मार्गदर्शनाखाली मिरवणूक काढण्यात आली होती. मिरवणुकीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा असलेला चित्ररथ सामील करण्यात आला होता. यावेळी स्थायी समितीचे माजी सभापती अमोल जाधव, डॉक्टर विशाल जाधव, सागर देशमुख, राजेश भोसले सहभागी झाले होते. इंदिरानगर पोलीस स्टेशनच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी जयंती शांततेत पार पडावी यासाठी योग्य ती मेहनत घेतली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव जयंती 133वी जयंती मोठ्या उत्सवात राजूनगर वसाहत आपलं हे बापू सोनवणेचा ऑफिस, सम्राट कानिफनाथ चौक त्या मार्गे चांगल्या प्रकारे व्यवस्थित पार पडलेले आहे. मी सर्व नागरिकांचे हार्दिक स्वागत करतो, धन्यवाद म्हणतो. जय भीम, जय भारत.
आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती राजगृह बुद्धविहार राजीवनगर वसाहत आणि परिसरातील सगळ्या नागरिकांनी उत्साहात साजरा केली. त्या जयंतीप्रित्यर्थ आज भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली परिसरातून. त्या मिरवणुकीत सगळ्यांनी सहकार्य केलं. मी विशेष आभार मानतो सगळ्या महिलांचे, आबालवृद्धांचे आणि लहान मुलांचे की त्यांनी विशेष सहकार्य करून या मिरवणुकीची शोभा वाढवली. कोणताही अनुचित प्रकार घडला नाही आणि उत्साहाने त्याची सांगता केली राजीवनगर वसाहतीमध्ये. सगळ्यांचे आभार मानतो, विशेष कमिटीचे आभार मानतो, गणेश सुंदर आणि त्यांचे सगळे सहकारी यांचे आभार मानतो. मला या ठिकाणी बोलवलं, माझा सन्मान केला, मी फार फार आभारी आहे त्यांचा. असेच जयंती आपण उत्सव यापुढेही साजरे करू असे मी या ठिकाणी बोलू इच्छितो.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 133वी जयंती या राजूनगर परिसरामध्ये चांगली उत्सवाने साजरी झाली. ही मिरवणूक या चांगल्या परिसरामध्ये बापू सोनवण्याचा मार्ग, तिथून जुना पोलीस स्टेशन तसेच राजूनगर वसाहतीमध्ये चांगल्या उत्साहानं साजरी झाली. आणि तसेच माझ्या वसाहतीमधले आनंद सामाजिक विकास मित्र मंडळ या मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी चांगल्या पद्धतीनं सहकार्य केलं. मी माझ्या मंडळाचे सुद्धा आभार मानतो. आणि इंदिरानगर पोलीस स्टेशनचे PI आणि त्यांचे कर्मचारी त्याने सुद्धा चांगल्या पद्धतीनं आम्हाला सहकार्य केलं. आणि मी या राजूनगर परिसरामधल्या सर्व महिला मंडळ, पुरुष मंडळ यांनी चांगल्या पद्धतीनं सहकार्य केलं. आणि मी माझ्या कुटुंबाच्या वतीनं मी सर्व देशवासियांना या राजूनगर परिसरातल्या सर्व महिला मंडळ आणि सर्व कर्मचारी मंडळ मी सर्वांचे आभार मानतो. इथे थांबतो.
जयंतीमध्ये माजी नगरसेवक सतीश सोनवणे, संत रोहिदास युवा मंच Nashik यांच्या वतीनं मिरवणुकीतील सहभागी झालेल्यांसाठी थंड पेयाची व्यवस्था करण्यात आली होती. डीजेच्या भीमगीतांवर लहान मुलं मुली, अबालवृद्ध भीम अनुयायांनी ठेका धरला. मधुकर गायकवाड, महादेव लोखंडे, सुधाकर भवाळे, रावसाहेब मकासरे, उत्तम पंडित, माणिक बनसोडे, उत्तम लोखंडे, अर्जुन जाधव, भास्कर सोनवणे, सुदर्शन गवई यांनी मिरवणूक यशस्वी होण्यासाठी प्रयत्न केले. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.